मी पकडले म्हातारीला आणि ही ना आमच्याकडे उडून आलेली आहे बघा. मित्रांनो नमस्कार. तर हे बघा, हे जी तुम्हाला दिसते रोय मधलं आणि ही जी बी आहे ते रोईच्या झाडाचं आहे आणि हे असं चिटकलेलं असतं, पण माझ्याकडून ना चुकून हे निघलेलं आहे, कारण खेळता खेळता ना असं आलं. आणि हे ना एकदम हलकं आहे, हे उडतं, हे उडतं की रोयला असं असतं, कारण बी पसरतं. जर रोयला एक फळ असतं त्याच्यात ना हे असं असतं. आता हे पिकलेलं आहे, कच्चं जे असतं ना ते हिरवं हिरवं असतं, तर हे इकडं तिकडं उडतं आणि डोंगरांच्या भागात ते असं खाली असं बी खाली पडतं. तर जर हे असं खाली पडेल मग पाहू. मग आता हे बघा, हे किती हलकं आहे आणि हे उडतंय, म्हणजे हे ना केसासारखे आणि गेलं ते ना खूप वरती उडून गेलं. आणि जी बी आहे ती माझ्या हातातच राहिलं. आणि जर हे ते मगाशी बघा उडत होतं, त्याच्याने बी असं पॅराशूट सारखं बी असं येतं आणि जमिनीवरती असं राहतं. आणि काही दिवसांनी ना हे बी जमिनीमध्ये मुरतं, इथपर्यंत जातं ते आणि मग या बीपासून ना रोईचं झाड उगतं. तर मित्रांनो, आता ही जी पिशवी आहे, या पिशवीमध्ये आपण हे बी लावतोय. ज्याचं ते उडून गेलं ना ते ना असं जमिनीवर ना ते मुजून जातं, म्हणजे ऊन त्याच्यावरती पडतं, मग ते असं म्हणजे मुजून जातं ते. तर बी जमिनीत असतं. तर आता आपण इथे लावूया. तर पहिले आपण बोटाने खड्डा खोदूया. तर खड्डा खोदला तर बीला आपण त्याच्यात टाकू. मग वर अलगद माती टाकायची. जर माती टाकलं आणि दाबलं तर ते बी उगणार नाही, म्हणजे झाड उगणार नाही. आता छोटं झाड उगतं बघा, तर ते लगेच तुटून जातं, धक्का सुद्धा लागला तर. मग एवढं असं जोरात दाबलं, जसं की ही भिंत आहे आणि आता हे मला बाहेर जायचंय, बाहेर त्या साईडने जायचंय, आता हात नाही जात, म्हणजे फुसफुशीत पाहिजे. तर इथं असं म्हणजे असं अलगद माती टाकली, काही दाबलं पण नाही. तर ही पिशवी जी माती भरलेली जिथं आहे तिथं आपण ठेवूया. तर इथे ठेवून झालं.